मित्र हो, सध्या सगळीकडे थंडीची लाट खूप मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेली आपल्याला दिसून येत आहे. हिवाळा म्हटलं की वातावरणामधला थंडावा आणि कोरडेपणा आपल्या शरीरामध्ये वात आणि कफाची उत्पत्ती जास्त करतो आणि चा परिणाम म्हणून आपल्याला वात आणि कफाच्या संबंधित असणारे आजार होण्याची शक्यता जास्त वाढते. किंबहुना अगोदरपासूनच आपल्याला जर वात आणि कफाचे आजार असतील तर ते जास्त बळावण्याची शक्यता देखील या हिवाळ्यातल्या थंडीमध्ये असते. जेव्हा शरीरामध्ये वात आणि कफ वाढतो तेव्हा काय काय त्रास होतो हे आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. मित्र हो, जेव्हा आपण पावसाळा संपून हिवाळ्याच्या थंडीमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा वातावरणातील बदलांमुळे आपल्या शरीरामध्ये देखील काही विशिष्ट बदल होत असतात. आपल्या शरीराला त्या वाढलेल्या थंडीला, वाढलेल्या कोरड्या हवेला अनुकूल होण्याच्यासाठी शरीरामध्ये काही विशिष्ट बदल होणं गरजेचं असतं आणि ह्या बदलाच्या काळामध्ये आपण आजारी पडण्याची शक्यता जास्त असते. एवढंच नाही, या थंडीच्या काळामध्ये वेगवेगळे जंतुसंसर्ग हवेमध्ये, वातावरणामध्ये वाढण्याची शक्यता जास्त असते, कारण जंतुसंसर्गासाठी, जीवजंतूसाठी हे हवामान हिवाळ्यातल्या थंडीचं हे अतिशय पोषक पूरक असतं. त्यामुळं याच काळामध्ये वेगवेगळे संसर्ग होण्याचे, त्यातल्या त्यात श्वसन मार्गाचे संसर्ग होण्याची शक्यता जास्त वाढते. एवढंच नाही तर जेव्हा शरीरामध्ये वात आणि कफ वाढतो तेव्हा आपल्या शरीराला वेगवेगळ्या त्रासांना सामोरं जावं लागतं. खास करून श्वसन मार्गाच्या संबंधित जर बघितलं आपण, वाढलेल्या कफामुळं आपले नाक चोंदते, नाकामधून पाणी येते, शिंका येतात, आवाज बसतो, नाक बंद होऊन जातं, घशामध्ये खरखर करतं, आपल्याला सर्दी, पडसं, खोकला, कफ येतो, छातीमध्ये कफ जमा होतो. यासोबतच आपल्याला वात वाढल्यामुळं हातापायाचे सांधे आखडून जातात, संपूर्ण अंग मोडून येतं, सांधे दुखायला लागतात, हातापायामध्ये बधिरता येते, रक्तवाहिन्या ज्या आहेत आपल्या शरीराच्या त्या आकुंचन पावतात वाढलेल्या थंडीमुळे, स्नायू देखील आकुंचन पावतात. यासोबतच त्वचेवर देखील विपरीत परिणाम या हिवाळ्यामध्ये होतो. खास करून त्वचा कोरडी पडल्यामुळं त्वचा फाटायला लागते, ओठ फाटायला लागतात, उलायला लागतं, सगळं गाल उलायला लागतात किंवा पायाच्या हाताच्या त्वचेला भेगा पडायला लागतात. डोक्याची त्वचा जी आहे ती कोरडी होते, तिथं खपल्या म्हणजेच डॅन्ड्रफ, ज्याला आपण कोंडा होणं असं देखील म्हणतो. केस गळतीचं प्रमाण देखील हिवाळ्यामध्ये खूप वाढतं, कारण वाढलेला रुक्षपणा. जेव्हा जेव्हा शरीरामध्ये वात निर्माण होतो तेव्हा समजून जायचं की शरीरामध्ये कोरडेपणा आलाय, रुक्षपणा आलाय. सांध्यामधलं देखील वंगण, तिथला देखील तेलकटपणा कमी होतो, ते कोरडे होतात आणि ते दुखायला लागतात. त्यामुळे हिवाळ्याच्या कडक थंडीमध्ये वात आणि कफाच्या संबंधित असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या घरच्या घरी दुरुस्त करता येऊ शकतात, कुठल्याही औषध गोळीशिवाय, कुठलाही एक नया पैसा खर्च न करता.
तेही घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या नऊ पदार्थांच्या माध्यमातून. हे नऊ पदार्थ मी तुम्हाला समजतील अशा भाषेमध्ये सांगणार आहे. मात्र विनंती असेल, हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे तेलबिया. आता ह्या तेलबिया नेमक्या कोणत्या खायच्या आणि कशा पद्धतीनं खायच्या जेणेकरून आपल्याला ह्याचा चांगला फायदा होईल. या तेलबियामध्ये प्रामुख्यानं आहे तीळ, जवस, सूर्यफुलाच्या बिया आणि शेंगदाणे. आणि ह्या बिया खात असताना सगळ्यात पहिला नियम आहे, ह्या बिया एकतर तुम्ही भिजून किंवा चांगल्या प्रकारे तव्यावरती खरपूस भाजूनच खायच्या आहेत, कच्च्या अजिबात खायच्या नाहीयेत. त्यातल्या त्यात जर तुम्ही तीळ खाल्ले तर अजून बेस्ट राहील, कारण त्याचा असा आहे की तिळामध्ये खूप चांगली स्निग्धता आहे, नैसर्गिक स्निग्धता, तेलकटपणा आहे, सोबतच भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आणि कॅल्शियम आहे. त्याच्यामुळे स्नायू आणि हाडे, सांधे याच्यासाठी तीळ हे अक्षरशः वरदान मानले जातात. तुम्ही म्हणाल आता पांढरे खावे का काळे खावे, तुमच्याकडे कुठले आहेत ते तुम्ही खा, पण खा हे महत्वाचं आहे. आता याच्यासोबत अजून एक महत्वाची गोष्ट, या तिळाला अजून चांगला गोडवा आणण्याच्यासाठी, तिळाचे आपल्या शरीराला अजून चांगले फायदे करून घेण्याच्यासाठी हिवाळ्यामध्ये तुम्ही तिळगुळाचे लाडू करून खा. समप्रमाणामध्ये तीळ, समप्रमाणामध्ये गुळ, ते तुम्ही बारीक मिक्सरमधून काढा आणि त्याचे बारीक बारीक छोटे छोटे लाडू बनवा. ते लाडू दिवसातून एक ते दोन तुम्ही खा, नक्की तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. मात्र मधुमेह म्हणजेच डायबिटीस असेल, अनियंत्रित असेल तर अशा वेळी मात्र गूळ खाताना आवर्जून काळजी घ्या, कमी प्रमाणामध्ये घ्या. तुमच्या साखरेच्या रिपोर्टनुसार किंवा डॉक्टरांचा सल्ला देखील तुम्ही घेऊ शकता गुळाचं प्रमाण किती असावं. यासोबतच तुम्ही जवसाची चटणी घेऊ शकता किंवा तुम्ही शेंगदाण्याची चटणी घेऊ शकता आणि सूर्यफुलाच्या बियाची चटणी देखील तुम्ही घेऊ शकता. किंवा ह्या सगळ्या ज्या बिया आहेत, कुठल्या, तीळ, जवस, सूर्यफुलाच्या बिया, ह्या एकत्रित तुम्ही भाजा आणि जेवण झाल्यानंतर चिमूटभर तुम्ही तिन्ही वेळेला खा. नक्की तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिक स्निग्धता आणण्याच्यासाठी, वातीचा आणि कफाचा त्रास कमी करण्यासाठी मदत होईल. दुसरा महत्त्वाचा पदार्थ आहे ती म्हणजे बाजरी. मित्र हो, बाजरी हे असं धान्य आहे जे आपल्याला हिवाळ्यामध्ये खाल्लंच पाहिजे, कारण याच्यामध्ये स्निग्धता, कॅलरीज चांगल्या आहेत, याच्यामध्ये उष्मांक चांगले आहेत, लवकर एनर्जी देणारी, जास्त वेळासाठी पोट भरल्यासारखं ठेवणारी, कारण हिवाळ्यामध्ये भूक वाढते, भूकाग्नी वाढलेला असतो, सारखं खाऊ खाऊ होतं. जेव्हा बाजरीची भाकरी खाता तेव्हा तुमचं पोट जास्त वेळासाठी शांत राहतं, रखरख करत नाही, भगभग करत नाही, मन प्रसन्न राहतं, एनर्जेटिक वाटतं, शरीरामध्ये उष्णता निर्माण करण्याची ताकद बाजरीमध्ये आहे.
मात्र बाजरी खात असताना ती कोंड्यासहित पिठाची करा आणि ती करत असताना त्याच्यावरती देखील तीळ आवर्जून टाका. यासोबतच तुम्ही ह्या बाजरीच्या भाकरीवरती थोडंसं तूप जर लावलं आणि ती जर तुम्ही खाल्लं तुमच्या भाजीबरोबर, कुठली का भाजी असेना, तर नक्कीच तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. सोबतच या बाजरीच्या भाकरीमध्ये पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, सगळ्यात महत्त्वाचं फॉस्फरस आहे. हे आपल्या हाडांसाठी, सांध्यांसाठी, स्नायूसाठी अक्षरशः वरदान मानलं जातं. त्यामुळे हिवाळ्यामध्ये बाजरीच्या भाकरीचा आस्वाद तुम्ही घेणार याची मला खात्री आहे. तिसरा महत्त्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे सुकामेवा, ज्याला आपण ड्रायफ्रुट्स असं म्हणतो. कोणता कोणता सुकामेवा खावा तर तुम्ही खाऊ शकता बदाम, अक्रोड, पेंड खजूर खाण्याच्या ऐवजी तुम्ही खारीक घ्या आणि अंजीर आणि काळे मनुके किंवा बेदाणे तुम्ही घ्यायचे. कशा प्रमाणामध्ये, किती प्रमाणामध्ये, कशा पद्धतीनं खायचंय तर रात्री झोपताना चार बदाम, एक अक्रोड, आठ ते दहा काळे मनुके, दोन अंजीर आणि दोन खारका तुम्ही भिजू घाला. सकाळी त्याची बारीक पेस्ट मिक्सरमधून काढा आणि अर्धा ग्लास दुधामध्ये त्याचा मिल्कशेक बनवा. तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक वाटेल, तुमचं पोट भरल्यासारखं वाटेल, नैसर्गिक स्निग्धता, चांगले हेल्दी फॅट तुमच्या शरीरामध्ये जातील आणि एकूण ऊर्जावान तुम्हाला वाटायला लागेल, थकवा अजिबात वाटणार नाही. कारण या सगळ्या ड्रायफ्रुट्सच्या मध्ये असणारे जे जीवनसत्व आहेत, खनिज आहे, हे आपल्याला प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अँटीऑक्सिडंटच्या स्वरूपामध्ये मदत करतात. त्यामुळे आपल्याला संसर्ग होण्याची शक्यता फार कमी होते. त्यामुळे ड्रायफ्रुट्स तुम्ही अशा पद्धतीने खाऊ शकता किंवा ड्रायफ्रुट्सचे लाडू डिंक टाकून तुम्ही करा. त्याच्यामध्ये ते करत असताना मात्र साखरेचा किंवा गुळाचा वापर कमी करा. त्या नैसर्गिक गोडवा येण्यासाठी त्याच्यामध्ये तुम्ही मनुके किंवा तुमचे अंजीर किंवा खारीक टाकू शकता, जेणेकरून नैसर्गिक गोडवा येईल. तर हा झाला तिसरा महत्त्वाचा पदार्थ हिवाळ्यामध्ये खायचा. चौथा महत्त्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे गरम मसाला. तुम्ही म्हणाल गरम मसाला तर आम्ही नेहमीच खातो, पण तुम्हाला आठवण करून द्यायचे की हिवाळ्यामध्ये गरम मसाला कुठला कुठला चांगला आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिला आहे ते म्हणजे ते म्हणजे लवंग, दुसरा आहे दालचिनी, तिसरा आहे अद्रक, सुंठ आणि हळद. हे जे मसाल्यातले पदार्थ आहेत हे हिवाळ्यामध्ये आपण थोडेसे जास्त प्रमाणामध्ये वापरले पाहिजे. त्याचं कारण असं, कारण याच्यामध्ये नैसर्गिक उष्णता देण्याची क्षमता आहे. शरीरामध्ये जेव्हा थंडावा निर्माण होतो, रक्ताभिसरण जेव्हा मंदावतं, तेव्हा हे चांगलं गरम होण्याच्यासाठी उष्णता निर्माण करण्याची नैसर्गिक ताकद या गरम मसाल्याच्या मध्ये आहे. त्यामुळे हळदीचा वापर तुम्ही दुधामध्ये करू शकता. रोज एखाद दुसरी लवंग तुम्ही चघळून खाऊ शकता. अद्रक असेल, दालचिनी असेल किंवा लसूण असेल, तुमच्या वेगवेगळ्या भाज्यांच्या मध्ये, वेगवेगळ्या रेसिपीज मध्ये त्याचं प्रमाण वाढवून तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. याच्यामुळे देखील हिवाळ्यामध्ये वेगवेगळ्या आजारांपासून लढण्याची ताकद आपल्याला मिळते आणि आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. पाचवा पदार्थ आहे ते म्हणजे तेल. आता तुम्ही म्हणाल तेल तर चांगलं नसतं, कसं काय तुम्ही म्हणायला लागलात?
तेल हिवाळ्यामध्ये आवर्जून घेतलंच पाहिजे आपण. तुम्हाला कुठलाही आजार असू द्या किंवा नसू द्या. आता हे जे पदार्थ मी सगळे सांगायला लागले नऊ पदार्थ, तुम्ही कुठल्याही आजारामध्ये घेऊ शकता, मात्र त्याचं प्रमाण हे मर्यादित असावं. नाहीतर डॉक्टरनी सांगितले भरपूर खावा असं अजिबात नाही, प्रमाणातच खाल्लं पाहिजे. अति तिथं माती असते हे नेहमी लक्षात ठेवा. तर आपला पाचवा पदार्थ कुठला आहे? तेल. आता तेल म्हणजे कुठलं कुठलं तेल खावं आणि कशा पद्धतीने खावं म्हणजे हिवाळ्यामध्ये आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि तेल का खायचं? मगाशी सांगितल्याप्रमाणे जेव्हा शरीरामध्ये वात वाढतो तेव्हा कोरडेपणा वाढतो, आपली त्वचा कोरडी पडणे किंवा आतडं कोरडं पडल्यामुळे आपली शौचास कडक येणं, आतड्याच्या हालचाली मंदावणं, असे देखील प्रकार हिवाळ्यामध्ये जास्त करून आपल्याला बघायला मिळतात. किंवा संडासच्या ठिकाणी चिरा पडणं, भेगा पडणं, आग पडणं, कोरडेपणा आल्यामुळं, किंवा ओठ फाटणं, किंवा सांध्यामध्ये कोरडेपणा आल्यामुळं करकर आवाज येणं, वातीचं प्रमाण वाढल्यामुळं. तर हे वात कमी करण्याच्यासाठी शरीरामध्ये स्निग्धता निर्माण होणं गरजेचं आहे आणि ही स्निग्धता तेलाच्या माध्यमातून निर्माण होते. हे तेल तुम्ही करडीचं खाऊ शकता, सूर्यफुलाचं, शेंगदाण्याचं खाऊ शकता. मात्र हे तेल खात असताना ते लाकडी घाण्यावरचं असावं आणि ते कच्चं खायचंय तुम्हाला, रिफाईन तेल नसावं, कारण हे तेल आपल्याला भाजीमध्ये टाकून नाही खायचंय, तर ते आपल्याला कच्चं खायचंय. मगाशी मी जे सांगितलं तुम्हाला तेल बिया, त्याच्या चटण्या सांगितल्या मी, शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, सूर्यफुलाच्या बियाची चटणी, तर त्या चटणी बरोबर तुम्ही थोडं थोडं तेल अशा प्रकारे दिवसभरामध्ये दोन छोटे चमचे तेल तुम्ही कच्चं जर खाल्लं हिवाळ्यामध्ये तर त्याचे खूप चांगले फायदे होतील. मात्र रिफाईन तेल जर तुम्ही खाल्लात जास्त प्रमाणामध्ये किंवा कच्चं, तर त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये बॅड कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमच्या हृदय आणि रक्तवाहिन्यांना त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कच्चं तेल ते सुद्धा लाकडी घाण्यावरच असणं अत्यंत गरजेचं आहे, ते कुठेही तुम्हाला सहज उपलब्ध होऊ शकतं. त्यानंतर सहावा महत्त्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे तूप. आता तुम्ही म्हणाल तुपामुळे सुद्धा चरबी वाढते किंवा अजून काही, अजिबात नाही. जर गाईचं तूप मिळालं तर ते अजून चांगलं, साजूक तूप मिळालं तर ते अजून चांगलं, कारण तुपामधली जी स्निग्धता आहे ती देखील हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराचा, आतड्याचा, त्वचेचा, केसांचा वृक्षपणा जो आहे, कोरडेपणा जो आहे स्ना सांध्यामधला, स्नायूमधला, तो कमी करण्याची ताकद तुपामध्ये आहे. फक्त स्निग्धता नाही तर त्याच्यामध्ये उष्मांक आहेत, कॅलरीज आहेत, त्याच्यामध्ये एनर्जी आहे आणि ही जी एनर्जी आहे ती आपल्याला हिवाळ्यामध्ये थकवा अजिबात देणार नाही, आपल्याला कधी अंग मोडू देणार नाही, आपल्या स्नायूमध्ये कधी अशक्तपणा येऊ देणार नाही. त्यामुळं तूप हा असा पदार्थ आहे जो हिवाळ्यामध्ये आवर्जून तुम्ही दोन तीन चमचे घ्यावाच घ्यावा. मग तुम्ही तूप मगाशी सांगितल्याप्रमाणे बाजरीच्या भाकरीला लावून खाऊ शकता, चपातीला लावून खाऊ शकता, किंवा तुम्ही डाळ भात वरणामध्ये तूप घेऊ शकता.
किंवा तुम्ही रात्री झोपताना कोमट दुधामध्ये एक चमचा तूप टाकून त्याच्यामध्ये थोडीशी अद्रक पावडर जी असते ती जर टाकली आपण, किंवा सुंठ पावडर ज्याला आपण म्हणतो, एक पाव चमचा, तर तुम्हाला त्याचा देखील खूप चांगला फायदा होणार आहे. सातवा महत्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे हिवाळ्यात मिळणारी पौष्टिक फळं. कुठली फळं हिवाळ्यामध्ये आपण खाल्ली पाहिजे? तर आंबट वर्गीय फळं, ज्याच्यामध्ये सिट्रिक ऍसिड, व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये आहे. कोणती कोणती आहेत? आवळा आहे, लिंबू आहे, संत्री, मोसंबी आणि सगळ्यात महत्वाचं पेरू आणि सीताफळ. या सगळ्यांच्याच मध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये आहे. खूप लोकांचा गैरसमज आहे, डॉक्टर पेरू खाल्ला, सीताफळ खाल्लं किंवा अजून काही आंबट खाल्लं की हिवाळ्यामध्ये खोकला वाढतो किंवा सर्दी वाढते किंवा अजून कफ वाढतो. अजिबात नाही, याला कुठलाही शास्त्रीय आधार नाही. मुळात हिवाळ्यामध्ये ही फळं आलेत याचा अर्थ निसर्गानं आपल्या तब्येतीची काळजी घेतलेली आहे. त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं आपण आवर्जून का खाल्ली पाहिजेत? कारण निसर्गानं ती फळं त्या सीझनमध्ये त्याच्यासाठीच निर्माण केलेली आहेत की माणसाला या सीझनमध्ये कशाची गरज आहे याची काळजी निसर्गाला आहे, देवाला आहे. त्यामुळे आपण चिंता करायची गरज नाही. आणि जर तुम्हाला खूपच असं वाटत असेल तर तुम्ही दुपारच्या वेळेला ही फळं सूर्य मध्यावर आल्यानंतर तुम्ही घ्या. उष्णता त्या त्यामध्ये बऱ्यापैकी वाढलेली असते शरीराची, वातावरणाची, तेव्हा तुम्ही ही फळं खाऊ शकता. मात्र ही फळं खाताना देखील त्याचे ज्यूस तुम्ही अजिबात करून पिऊ नका, ती सालीसहित खा. त्याच्यामधलं फायबर जाऊ द्या व्यवस्थितपणे, अँटीऑक्सिडंट जातील, जीवनसत्व जातील, खनिज जातील, एक एनर्जी तुम्हाला मिळेल आणि व्हिटॅमिन सी मुळे तुमची प्रतिकारशक्ती वाढेल आणि वेगवेगळ्या आजारापासून, जंतू संसर्गापासून आपला हिवाळ्यामध्ये देखील बचाव होईल. त्यानंतर आठवा महत्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे हिवाळी भाज्या. त्याच्यानंतर आठवा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे हिवाळी भाज्या. कुठल्या कुठल्या? मेथीची भाजी तुम्ही चुकवू नका, करडीची भाजी चुकवू नका, यासोबतच बीट आणि गाजर देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये हिवाळ्यामध्ये मिळतो. बोरं मगाशी सांगायचं राहिलं, बोरं बाजारामध्ये मिळतात, खारकी बोरं असतील किंवा गावरान बोरं असतील, याचा देखील तुम्ही आस्वाद आवर्जून घ्या, जेणेकरून याच्यामध्ये असणारे जे फायबर आहेत, तंतुमय पदार्थ आहेत, खनिज जीवनसत्व आहेत, याच्यामध्ये असणारं आयर्न, फॉलिक ऍसिड जे आहे, कॅल्शियम आहे किंवा अजून फॉस्फरस आहे किंवा पोटॅशियम आहे, याच्यातले हे सगळे घटक हिरव्या पालेभाज्यांच्या मधले. आणि यासोबतच प्रीबायोटिक देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात या पालेभाज्या आणि फळभाज्यांच्या मध्ये, ज्याच्यामुळे आपल्या आतड्याचं आरोग्य चांगलं राहतं, आपण खाल्लेलं अन्न चांगलं अंगी लागतं आणि एकूणच आपल्या प्रकृतीला ते मानवतं आणि त्याचा चांगला फायदा होऊन आपली या सगळ्या आजारांच्या पासून सुटका होण्यासाठी मदत होते. आणि नववा सगळ्यात महत्वाचा पदार्थ आहे जो तुम्हाला माहित आहे तो म्हणजे पाणी. तुम्ही म्हणाल पाणी तर आम्ही पितोच ना डॉक्टर, पण पाणी पित असताना सुद्धा हिवाळ्यात लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे हिवाळ्यात आपल्याला तहान अजिबात लागत नाही, कारण घामच येत नाही किंवा जास्त वातावरणामध्ये उष्णताच नसते, त्यामुळे तोंड कोरडं पडणं किंवा खूप जास्त तहान लागणं असा प्रकार होतच नाही. असं असताना सुद्धा आपण पाणी पिणं अत्यंत गरजेचं आहे. नेमकं आपलं हेच चुकतं, त्यामुळं आपल्या त्वचेचा, आतड्याचा, एकूण शरीराचा, सांध्याचा, स्नायूचा कोरडेपणा वाढतो. तो वाढू नये, तो कमी व्हावा, वात आणि कफ याच्यासाठी तुम्ही पाणी प्या. ते पाणी पित असताना दोन महत्वाचे नियम, एक आहे तो म्हणजे पाणी दर दिवशी हिवाळ्यामध्ये दिवसा दुपारी कधी जेव्हा प्यायचंय ते तुम्ही कोमट करूनच प्या, जेणेकरून तुमच्या शरीराला त्याचा चांगला अतिरिक्त फायदा होईल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, पाणी हिवाळ्यामध्ये पित असताना रात्री आठच्या नंतर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी घ्या, कारण रात्री आठच्या नंतर पाण्याची गरज आपल्या शरीराला जास्त लागत नाही. झोपायचंच असतं, कुठलंही श्रम नसतं. अशा वेळेला जर तुम्ही आठच्या नंतर जास्त पाणी पिलं तर तुम्हाला रात्रीतून लघवीला येण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे झोपमोड होते. आठच्या नंतर पाणी पिऊ नका, दिवसभर मुबलक पाणी प्या आणि ते कोमट प्या. तर हे नऊ पदार्थ तुम्ही तुमच्या आहारामध्ये आवर्जून समाविष्ट करा. नंबर एक काम होईल, वात आणि कफाचे आजार तुमच्यापासून हजारो मैल अंतराने दूर राहतील. हिवाळ्यात तुम्ही तंदुरुस्त राहाल. यासोबतच अजून महत्वाचं, हिवाळ्यामध्ये बऱ्याच लोकांना चहा, कॉफी याचं प्रमाण जास्त घेण्याची सवय असते थंडीमुळं. असं अजिबात करू नका, कारण याच्यामुळं हे सगळे त्रास तुमचे वाढणार आहेत, तुमची भूक मंदावणार आहे आणि त्याच्यामुळं तुमचे आणि त्याच्यामुळे तुमच्या शरीरावर विपरीत परिणाम होणार आहे. दारू, तंबाखू, सिगारेटचं व्यसन सुद्धा करू नका. बरेच जण थंडीमध्ये गरम गरम सिगारेट ओढतात, त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरामध्ये होण्याची शक्यता जास्त आहे, हिवाळ्यामध्ये होण्याची शक्यता जास्त आहे. त्याचं कारण हिवाळ्यामध्ये आपल्या रक्तवाहिन्या ह्या कुंचन पावतात आणि ती रक्तवाहिनी जर हृदयाला किंवा मेंदूला रक्तपुरवठा करणारी असेल अशा तर अशा वेळी ह्या तंबाखूमुळं, निकोटीनमुळं ती बंद पडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे हृदयविकाराचा धोका हिवाळ्यामध्ये जास्त वाढतो, हे विज्ञान सांगतं, सायन्स सांगतं. त्यामुळं हे देखील व्यसन तुम्ही करू नका. आणि बऱ्याच जणांचा गैरसमज आहे हिवाळ्यामध्ये बियर किंवा दारू पिली म्हणजे अंगामध्ये उष्णता निर्माण होते आणि फ्रेश वाटतं. हा देखील चुकीचा समज आहे. तो फक्त तात्पुरता भास असतो, तो काही नैसर्गिक उपाय किंवा मार्ग नाही उष्णता वाढवण्याचा, ताकद वाढवण्याचा, एनर्जी वाढवण्याचा. उलट तो व्यसन लावणार आहे, हृदयावर, मेंदूवर आणि एकूण मानसिकतेवरती विपरीत परिणाम करणारी दारू आहे. त्यामुळे दारूच्या सारख्या पदार्थाचं सुद्धा तुम्ही अजिबात कुठल्याही स्वरूपामध्ये, वाईन नाही, बियर नाही, काय नाही, सेवन करू नका. नियमित हलका फुलका व्यायाम करा, घरी बसल्या व्यायाम करा, प्राणायाम मेडिटेशन करा आणि मनस्थिती चांगली ठेवा, समाधानी राहा, आनंदी राहा. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र, नातेवाईक, आप्तेष्टांना पाठवा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या हिवाळ्यामध्ये वाढणाऱ्या वाताच्या आणि कफाच्या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी नैसर्गिक मदत मिळेल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आपल्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. या उपरधी तुमच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये, आजाराच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला वैयक्तिक सल्ला मार्गदर्शन हवा असेल तर आपण खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअपवरती आपल्या तक्रारी पाठवू शकता. आपल्या दवाखान्यातून तुम्हाला अपॉइंटमेंट मिळू शकते. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनलवरती नवीन असाल किंवा आपलं चॅनल आजपर्यंत सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.